Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहात नाभिक वार्ता लाईव्ह.
أعوذ بالله من الشैतान रजीम. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर्रहीम मालिक यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिना सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मगदूबि अलैहिम वलद्दालीन.
उमेदवाराचा जो प्रचार आता सुरू झालेला आहे की त्याला स्वतःला मत नाही पाहिजे असं तो बोलतोय, मोदीला मतदान करा म्हणतो तो. आता मला हे कळत नाही, उमेदवार म्हणतो की मला मत नाही पाहिजे, मोदीला मागा. मोदी उभा आहे का आपल्याकडे? मोदी उभा आहे? मग मोदी उभा नाही आहे तर त्याला आता ते वाराणसीमध्ये उभा आहे तर तिथं आता आपल्याकडचे लोक मत करायला जाणार आहे का? नाही, म्हणजे त्याला मत पाहिजेच नाही तुम्हाला, असा तो प्रचार करतोय. पण ठीक आहे, मोदीच्या नावाने हे लोक मत मागतात आहेत, तर यांना आपला प्रश्न असा असला पाहिजे की या देशामध्ये अटल बिहारी वाजपेयीचं सरकार असेल, डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं सरकार असेल, असं गेले तीस पस्तीस वर्ष या देशामध्ये आघाडीचं सरकार आहे. आणि यांनी ज्या पद्धतीने दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींनी भाजपने जो प्रचार केला, खोटे स्वप्न लोकांना दाखवली आणि त्या आधारावर बहुमताच्या सरकारमध्ये आले. एकदा नाही दोनदा आले. एकदा आले, त्यांनी सांगितलं की आम्ही काळा धन काढू आणि पंधरा लाख रुपये गरिबांच्या खात्यात टाकू, शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला दीडपट भाव देऊ, स्वामीनाथन समितीची शिफारस लागू करू आणि आमच्या तरुणांना दोन कोटी युवकांना नोकऱ्या देऊ. सगळ्यांना बरं वाटलं की बाबा एक मोठं परिवर्तन देशामध्ये होतं. पण दोन हजार चौदा ते एकोणीस पर्यंत त्यांनी हे आश्वासन तर पाळले नाही, तर उलट करत आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलून बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण असं होतं की मोठ्याकडून पैसे घ्यायचे आणि शेवटच्या माणसापर्यंत ते पैसे पोहोचवायचे. आता शेवटचा माणूसच्या जवळ पैसे कसे डायरेक्ट पोहोचतील की काय? आपल्याला ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस आपल्या देशामध्ये फक्त पन्नास गावात लाईट होती, फक्त पन्नास गाव. आपल्या देशाच्या सीमेवर मिलिटरी नव्हती.
लाईट नव्हते, रस्ते नव्हते, पिण्याचं पाणी नव्हतं, शाळा नव्हत्या, दवाखाने नव्हते, इंजिनिअरिंग कॉलेज नव्हते, मेडिकल कॉलेज नव्हते, काहीच नव्हते. इंग्रजांनी आमच्या देशाला सगळे लुटून घेऊन गेले होते. पण बाबासाहेब आंबेडकरांच्या आर्थिक धोरणामुळे, बाबासाहेबांच्या संविधानामुळे काँग्रेसने या देशाला त्या पद्धतीनं हळूवार उभं केलं. आपल्या खेड्यामध्ये एक म्हण आहे, चादर जेवढी असेल तेवढेच पाय पसरावायचे असते. कर्ज घेऊन दिवाळी साजरी केली जाऊ शकत नाही. आणि म्हणून हळूवार या देशाला देशाच्या व्यवस्थेमध्ये, जगाच्या व्यवस्थेमध्ये भारताला महासत्ताक बनवलं. दोन हजार सोळा मध्ये नरेंद्र मोदीच्या सरकारनं बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलवलं आणि जीएसटी आलं, नोटबंदी आणली. नोटबंदीमध्ये तुम्हा आम्हाला बँकेच्या लाईनमध्ये उभं व्हावं लागलं, पण ज्याचं काळा धन होता त्याला लाईनमध्ये उभं व्हायला लागलं. पण काळा धन कोणाचा होता? मोदीच्या. म्हणले गेल्या तीन चार दिवसापासून नैसर्गिक आपत्ती सुरू आहे, अवकाळी पाऊस सुरू आहे. काल रात्रभर आणि आता सकाळी पाऊस सुरू झाला. आम्ही तुमसरला होतो, आम्हाला वाटलं पाऊस चालू आहे.